तर मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं सर्वात मोठं तीन फेऱ्याचं ओपनचं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. फोर व्हीलर गाड्या ह्या बक्षिसे असणार आहेत. तसेच मित्रांनो, हे मैदान कधी होणार आणि कुठे होणार तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, येत्या महिन्यामध्ये म्हणजेच येत्या नऊ नोव्हेंबरला आपल्याला श्रीनाथ केसरी हे मैदान पार पडताना दिसणार आहे. तर ह्या मैदानाचा एकच उद्देश आहे, ते म्हणजे गोवंश संवर्धन. तर मित्रांनो, हे मैदान हे तीन फेऱ्याचं होणार आहे. तसेच ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर गाडी, द्वितीय क्रमांकाला थार, तसेच तृतीय, चतुर्थ आणि पंचम क्रमांकाला ट्रॅक्टर असणार आहे आणि सहाव्या क्रमांकाला बुलेट आणि सातव्या, आठव्या, नवव्या आणि दहाव्या क्रमांकाला एक टू व्हीलर बाईक असणार आहे. तसेच मित्रांनो, ह्या मैदानामध्ये गटपास दे गटपास गाड्यांना देखील बक्षीस आहेत, ती म्हणजे एच एफ डिलक्स. तसेच मित्रांनो, ह्या मैदानाची प्रवेश फी ही अकरा हजार असणार आहे. मित्रांनो, ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, हे मैदान हे चंद्रहार पाटील हे घेणार आहेत आणि चंद्रहार पाटील यांनी मागील थारचं मैदान घेतलं होतं, जे की होतं रुस्तमे हिंद, ज्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर आणि महिब्या हे प्रथम क्रमांकाचे मानकरी होताना दिसले होते आणि त्यावेळीस दोन्ही नंदींना म्हणजेच बकासूरला आणि महिब्याला थार देण्यात आली होती. तसेच मित्रांनो, हे देखील मैदान टॉपचं होणार आहे आणि ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला असणार आहे फॉर्च्युनर. तर मित्रांनो, तुम्हाला किती उत्सुकता आहे या मैदानाची कमेंट करून नक्कीच सांगा आणि ह्या मैदानामध्ये कोण प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणार हे देखील कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा हा अंदाजित चिक्यासोबत असू शकतो. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.